नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणी प्रियंका गांधी यांनी मोदी सरकारवर टीका केलेली आहे आणि त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल प्रियंका गांधी यांनी बिहारमध्ये मोदी सरकारच्या विरोधात एक रॅली केली आणि रॅ रॅली संदर्भामध्ये प्रियंका गांधी यांनी देशातील मीडिया हा मोदी सरकार विकत घेतलेला असो, मीडिया सरकारला प्रश्न विचारायच्या ऐवजी विरोधकांनाच प्रश्न विचारते आहे आणि त्यामुळं देशाची वस्तुस्थिती काय हे लोकांना समजून येत नाही. ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी मोदी सरकारच्या संदर्भात सांगितलं की मोदी सरकारनं देशातील बजेट कमी केल्यामुळे, अग्निवीरसारख्या योजना आणल्यामुळे आज देश कधी नव्हता एवढा धोक्यात आलेला आहे. आपल्या भाषण प्रसंगी त्यांनी युवकांना आणि लोकांना सांगितलं, आज प्रश्न बेरोजगारीचा आहे. महागाई एवढी वाढलेली आहे की सर्वसामान्य माणसाला जगणं अशक्य आहे आणि असं असताना मोदी सरकार हिंदू मुस्लिम अशा प्रकारे ध्रुवीकरण करण्याचा, मतांचं ध्रुवीकरण करण्याचं काम करत आहे आणि चोवीस तास राजकारण केलं जात आहे आणि मोदी हे स्वतःला सुपरमॅन समज समजण्याचा प्रयत्न करतात आणि ते सुपरमॅन नसून ते महागाई मॅन आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्या पुढे असं म्हटलं की आमच्या कुटुंबामध्ये इंदिरा गांधी असोत, राजीव गांधी असो, यांनी या देशासाठी त्याग केलेला आहे, बलिदान केलेलं आहे आणि देशाची समरस राहून देशाचा विकास झालेला आहे. अठ्ठ्याहत्तर वर्ष जे जे सरकार काँग्रेस सरकार आलं त्यांनी या देशाला सबळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु गेल्या अकरा वर्षामध्ये मोदी सरकारनं देशातील मीडिया विकत घेतलेला आहे. सर्व जे लोकशाहीचे स्तंभ आहेत, लोकशाही चालवण्यासाठी ज्या संस्था आहेत त्या संस्थांना पंगू करण्याचं काम आणि या देशाची लोकशाही धोक्यात आणण्याचं काम मोदी सरकारनं केलेलं आहे. आणि अकरा वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये मोदी आणि त्यांची जी काही मंडळी आहे यामुळं देश मागे गेलेला आहे आणि देशाची जी काही संरचना आहे, देशामध्ये जे काही चाललेलं काम आहे ते संपूर्ण भांडवलदारशाही राबवण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि देशातील ठराविक उद्योगपतींनाच या देशाची सर्व संपत्ती देण्याचं काम चाललेलं आहे. असं का आहे? आणि त्यामुळं देशातील जनता ही गरीब राहिलेली आहे. गरीबाला आणि गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं हे मोदी सरकारचं धोरण आहे आणि या धोरणाला आता लोक विटलेली आहेत. आणि आगामी ज्या काही बिहार राज्याच्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पाठीशी आपण उभे राहा असं आवाहन त्यांनी या प्रसंगी केले. प्रचंड गर्दीत त्यांची सभा ही विफल सफल झालेली आहे. त्यांच्या या सभेबद्दल लोकांमध्ये कुतूहल आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.